पाहताच आपण Achalpur या ठिकाणी परतवाड्यातल्या जयस्तंभ चौकात आहोत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे सौ राधिका अरुण घोटकर आहेत यांचा आज नामांकन दाखल होणार आहे आणि मोठ्या जय श्रीराम जय महाराज जय शिवाजी महाराजच्या गजरामध्ये आज इथून हे रॅली काढून नगर परिषद या ठिकाणी जाऊन सौ राधिका अरुण घोटकर जे उबाठा पक्षाचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते आज नामांकन नामांकन दाखल करणार आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे थोड्या वेळ आधी जे आपण पाहिलं की शिवाजी महाराजांना जो हार घालण्यात आला तो हार सुद्धा त्यांनी म्हणजे घोटकर परिवारांनी अं, शिर्डीवरून आलेला असं मला माहित पडलं की शिर्डीवरून आणला म्हणून. पण आता तुम्ही पाहू शकता की माझ्या मागं खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक शिवसैनिक इथं दिसतात. लेडीज लेडीज हा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात दिसून राहिला. त्या साईडला जर पाहता तर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात पुरुष वर्ग सुद्धा आहेत आणि अं, जवळपास उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्वच पदाधिकारी इथं दिसून येत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात शिवसेनेचा जल्लोष दिसत असून आता सध्या छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करून इथून नगर परिषद या ठिकाणी निघणार आहेत आणि नगर परिषदला आपलं नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. तर आपल्यासोबत अरुणरावजी घोटकर आहेत जे सौ राधिका ताई आहेत त्यांचे पती आहेत आणि सर्वात महत्वाची जबाबदारी म्हणजे एका पतीचीच राहते म्हणजे पुरुषाची राहते. मला दादा तुम्हाला एक प्रश्न असा आहे की शहरातला असा कोणता असं काम आहे की जे सर्वात आधी असं वाटतं की हे करायला पाहिजे?
मी आता माझ्या सर्व चॅनल बंधूंना मी आता एकच सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचा माझ्यासाठी जे विषय आहे तर जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पूर्णतः शिक्षणाची व्यवस्था करणे. त्यानंतर आपल्या इथे M P S C U P S C विद्यार्थ्यांसाठी डिजिटल लायब्ररी नाही आहे, त्याचे सुद्धा मला निर्माण करायचं आहे. त्याच्यासाठी मी तीन वर्ष आधीपासूनच मार्गी लागलेलो आहे. राजकारणात आलो म्हणूनच हा शब्द मी वापरत नाही आहे. माझे अर्जही वगैरे नगर परिषदमध्ये मी आधीच दिलेले आहे, एस डी ओला सुद्धा दिलेले आहेत, त्याचे पावत्या सुद्धा आमच्याकडे आहे. म्हणून जर का शिक्षण प्रणाली चांगली करायची असेल, स्वच्छ प्रशासन पाहिजे असेल, रोड रस्ते नाल्या नियमित व्यवस्थित वर्क ऑर्डर प्रमाणे जर का करून घ्यायचं असेल तर जनतेने मला निवडून द्यावं. कारण की माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी पैशासाठी नगर परिषदमध्ये आलेलो नाही.
मी हे ठासून सांगतो की मला पैसा महत्वाचा नाही, मला इथला विकास करायचा आहे. जनतेने संधी दिली तर निश्चितच सांगतो तुम्हाला मी की हे नगर परिषदेची काया पालट केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
नगराध्यक्षा सुनीताताई फिसके आहेत. जे मागच्या वेळी नाही जे तगडी कॉम्पिटिशन होती, म्हणजे काँग्रेसची सीट ताकदवर होती, बीजेपीची होती, पण त्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुनीताई ताई ताई फिसके हे निवडून आल्या होत्या. ताई, आता मागच्या वेळी आपली सत्ता होती, यावेळी असं वाटतं काय की आपली सत्ता येणार आहे, म्हणजे नगराध्यक्ष आपलाच होऊन बसणार आहे?
बिलकुल वाटतंय. जय महाराष्ट्र. यावेळेला सुद्धा जनता आ, आमच्या केलेल्या कार्याचा विचार करेल आणि पुन्हा आम्हाला संधी देईल अशी मला पूर्ण अ, खात्री आहे.
आता सध्याचं जे राजकीय धोरण चालू आहे की एका इकडे काँग्रेसची सीट ताकदवर दिसून राहिली, जेणेकरून काय चार ते पाच पक्ष असे आहेत आपले जे स्वतःला एक हिंदू सनातनी धर्मातून जे मानतात, तर अशा ठिकाणी आपली सत्ता येऊ शकते का? म्हणजे जेणेकरून एक काँग्रेसचा एक उमेदवार आहे, इकडे बीजेपीचा एक उमेदवार झाला, आता सेनेची सीट झाली, तर अशातून आपली म्हणजे वाटते काय की कुठेतरी कॅल्क्युलेशन बसणार आपलं म्हणून?
बिलकुल वाटतंय, कारण ज्या वेळेला मी दोन हजार सोळाच्या डिसेंबरमध्ये ज्या वेळेला मी माझा अ, मी स्वतः उमेदवार होती शिवसेना उद्धव सा- साहेब गटाची, तर त्यावेळेला सुद्धा हीच प- परिस्थिती होती, अशाच प्रकारचे उमेदवार होते आणि त्यावेळेला सुद्धा अ, जनतेचा भरघोस असा प्रतिसाद मला होता आणि या वेळेला सुद्धा तसंच होणार. आता सुद्धा तसंच चित्र आहे. जनता भरपूर आम्हाला प्रतिसाद देत आहे. आमची अ, राधिकाताई घोटकर या जनतेपर्यंत पोहोचले आहे. अतिशय वेगानं असा प्रचार त्यांचा सुरू आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की जनता पुन्हा आम्हाला एकदा संधी देणार.
नरेंद्रजी पडोळे आहेत. सध्याचे जे जनसमुदाय दिसून राहिला आणि जे शक्ती दिसून राहिली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, तसं वाटते का कुठेतरी तुम्हाला की एवढे मोठमोठे आणखी पक्ष आहेत, जसे राष्ट्रीय पक्ष आहे, काँग्रेस आहे, बीजेपी आहे, इथून आपली सीट म्हणजे नगराध्यक्षासाठी निवडून येईल असं वाटतंय?
याच्या अगोदर आपली सीट इथं निवडून आली आहे आणि सर्वसामान्य जनतेला उद्धव साहेब पाहिजे आणि खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद शिवसेनेवर आहेत. त्याच्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जो उमेदवार आहे आम्ही सात तारखेलाच घोषित केला. मला वाटतं तुमचं चॅनल त्या ठिकाणी होतं आणि रितसर त्यांचा त्यांचा बी फॉर्म सुद्धा आम्ही दिला आणि आज त्यांची उमेदवारी इथं दाखल झाली. कोणालाही उमेदवारी फॉर्म भरताना बोलावलं गेलं नाही. स्वयंपूर्तीनं एक साधा मेसेज टाकला आणि त्या मेसेजवर उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. आज विजय आमचा नक्कीच आहे आणि आमच्या शिवसेनेत कोणत्याही प्रकारचा हेवा दावा नाही, गटबाजी नाही. जे चार उमेदवार आमचे इच्छुक होते त्या चार उमेदवारापैकी तीन उमेदवारांना माघार घेत खऱ्या अर्थानं हा उमेदवार निवडून आणण्यासाठी चंग बांधलेली आहे.
नाही, असं अजून लक्षात आलेलं आहे की तुम्हाला बाकीच्याही पक्षातल्या पाठिंबा मिळ- मिळून राहिला. जवळपास आता दोन दिवसाआधी पण एक पत्रकार परिषद आली आणि एका सोशल मीडियावर सुद्धा पण एक गोष्ट बाब आली होती.
निश्चितच ज्या निष्ठावान कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं बाकी पक्षातून तिकीट मिळायला पाहिजे. कोणताही निष्ठावान कार्यकर्ता हा पक्षासाठी काम करत असतो, पण ऐन टाईमवर पैशाचा उमेदवार पाहून किंवा त्याचा पक्षाशी काही संबंध नसताना त्याला उमेदवारी देणं, यामुळं निश्चितच काही उमेदवार नाराज आहेत. नगरसेवकासाठी सुद्धा काही लोक डावलले गेले विविध पक्षातले, त्यांना त्यांनी त्यांचा सुद्धा उत्स्फूर्त असा पाठिंबा आम्हाला मिळत आहे. आणि त्यांचं म्हणणं एकच आहे का खरा चेहरा अरुण भाऊच्या नावानं माणूस म्हणून, पक्ष जरी बाजूनं सारला तर माणूस म्हणून अरुण भाऊला चांगला प्रतिसाद या शहरामध्ये मिळत आहे.
तिथं गर्दी आहे आणि आजचा शेवटचा दिवस असून सर्वच पक्ष शक्ती प्रदर्शन दाखवायचा हा- पण आता पाहणं हे आहे की एकीकडे भारतीय जनता पार्टीची जे सीट आहे ते सुद्धा स्ट्रॉंग आहे, त्यातच सध्याचं जे वातावरण दिसून राहिलं हे अ, शिवसेना अ, पक्षाचं, जे उद्धव बाळासाहेब पक्षाचं जे इथं शक्ती प्रदर्शन दिसून राहिलं, हे खूप मोठ्या प्रमाणात दाखवून राहिलं की आमची पण ताकद तेवढीच तेवढीच मोठी आहे की जे दुसऱ्या पक्षाचे जे राष्ट्रीय पक्षात असे एक पक्ष आणखी काँग्रेसचाही आहे, तोही पक्ष दावेदारी ठोकू शकते. पण पाहणं हेच आहे की आता येणाऱ्या कालखंडात कोणत्या टाईपची रणनीती आणि राजनीती होणार आहे हेच आपल्याला पाहणं आहे. पाहत राहा marathi चोवीस तास. मी भूषणराव.